नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण एक शेतकऱ्यांचा ज्याच्याशी खूप संबंध येतो त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. आता तुम्ही म्हणाल नेमका शेतकऱ्याचा कशाशी संबंध येतो, तर बघा आता प्रत्येक पेरणीच्या वेळेस शेतकऱ्याचा या ॲपशी संबंध येतो. आता हे ॲप कुठलं आहे, तर हे ॲप आहे ई पीक पाहणी. तर बघा, आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे शेतात शेतकऱ्यांची पेरणीची कामे चालू आहेत. काही काही ठिकाणी पेरण्या सुद्धा झालेल्या आहेत, कारण यंदा मे महिन्यामध्ये सरासरीपेक्षा सर्वात जास्त पाऊस पडलेला आहे. तर बघा, आता ई पीक पाहणी ही एक संकल्पना जी आणलेली आहे ते राज्य शासनाने आणलेले आहे. तर बघा, याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की महसूल विभागामार्फत राज्यात ई पीक पाहणी या प्रकल्पाद्वारे पीक पेरा स्वतःहून नोंदवण्यासाठी ही सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सुरुवातीला कसं होतं बघा की शेतकरी जर शेतात पेरणी करायचा तर त्याची नोंद तलाठी जे कोतवाल असतील किंवा इतर त्यांचे जे कोण असतील तर तलाठी स्वतः शेतात जाऊन त्या पिकाची नोंद घेत होते. परंतु आता काय झाले की शेतीमध्ये विविध तंत्रज्ञान वाढत आहे, शेतीमध्ये विविध प्रकारचे नवनवीन प्रयोग केले जात आहेत. शेती कशी तंत्रज्ञानावर विकसित होईल याचा विचार शासन करत आहे आणि त्याच अनुषंगाने आता तुमची जी ई नोंदणी आहे म्हणजे तुमचे जी पीक पेरा आहे तो तुम्ही स्वतःहून नोंदवायचा आहे आणि तोही तुमच्या मोबाईलवरती नोंदवायचा आहे, कारण प्रत्येकाकडे आता मोबाईल आहे आणि याचा वापर जर आपण शेतीच्या विषयीचे जे तंत्रज्ञान असेल किंवा इतर बाबतीत जे काही तंत्रज्ञान तंत्रज्ञान असेल त्याचा योग्य पद्धतीने वापर केला पाहिजे. तर बघा, तसंच ई पीक पाहणी हे ॲप तुम्ही तुमच्या प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी आपण साईटला स्क्रीनवर दिलेले आहे, तर अशा पद्धतीचे हे ई पीक पाहणी ॲप आहे, ते डाउनलोड करून तुम्ही पुढील माहिती भरू शकता. आता जर आपण शेतकऱ्यांना समजा काय अडचण आली तर याच्यावरती एक कसं भरायचं याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बनवू. तर बघा, आता काय करायचंय की ई पीक पाहणी हे ॲप तुम्ही डाउनलोड करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे का फायद्याचं आहे, आता याच्यासाठी शासनाने बरीच जनजागृती सुद्धा केलेली आहे. यासाठी शासनाने वेळोवेळी तलाट्यांना गाव लेवलला जाऊन त्याच्यासाठी कार्यशाळा घेऊन शिबिरे घेऊन यासंबंधी लोकांना पूर्ण माहिती दिलेली आहे. परंतु तरीही अजूनही जवळजवळ साठ ते सत्तर टक्केच फक्त ई पीक पाहणी होते. काही लोक पेरून सुद्धा ई पीक पाहणी करत नाहीत. आता ही ई पीक पाहणी का आवश्यक आहे, तर बघा, आता काय झालेलं आहे की आता तंत्रज्ञान नवीन आलेलं आहे हे तर आपण पाहिलं, परंतु तुमच्या जमीन तुमच्या पिकाची नोंद तुम्ही करायची आहे. तर याच्यामुळे काय होणार आहे, तुम्ही पीक विमा भरता तर ज्या वेळेस काय काय शेतकरी काय करतात, त्यांच्या शेतामध्ये समजा उडीद उडीद हा पेरलेला असतो, कांदा हा म्हणजे जे काय पीक असेल ते पीक पेरलेलं असतं, लावलेलं असतं, परंतु तरीही शेतकरी काय करतो त्या पिकाचा विमा भरतो. समजा एखाद्याने पीक ई पीक पाहणी केलं नाही म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे तुम्ही पेरले त्याची जर नोंद तुम्ही लावली नाही आणि तुम्ही पीक विमा त्या पिकाचा भरला तर तुम्हाला पीक विम्याचा क्लेम करता येणार नाही. का करता येणार नाही, कारण तुम्ही ज्याचा विमा भरलेला असतो ते पीक जरी तुमच्या शेतात असलं तरी त्याची नोंदणी करणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
ज्या वेळेस तुम्ही विमा कंपनीला क्लेम करता तर त्यावेळेस विमा कंपनी ज्यावेळेस पडताळणी करते आणि जर तुमची ई पीक पाहणी नसेल तर तुम्ही कितीही विमा भरा, तुम्हाला ते ई पीक ई पीक पाहणीशिवाय तो पीक विमा भेटणार नाही. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी कन्फ्यूज झालेले आहेत की काही शेतकरी हे एकदम सोपं आहे. तर बघा, शेतकऱ्यांना जसं समजेल त्याच भाषेत आज आपण पाहणार आहोत. तर बघा, जसं तलाठी नोंद करायची तसे तुमच्या शेतात जे जे तुम्ही लावले ते त्या ॲपवरून फक्त त्या पिकाची माहिती द्यायची. यामुळे काय होणार आहे, तुम्ही काय पेरलं शेतात त्याची माहिती सरकारला कळणार आहे, शासनाला कळणार आहे. उद्या जर तुमच्या शेतातील एखादं काय नुकसान झालं, समजा तुम्ही कांदा पेरला, कांद्याचं अतिवृष्टी असेल, पूर असेल इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यावेळेस तुमच्या पिकाचं नुकसान होतं त्यावेळेस तुम्ही पीक विमा भरत असता. पीक विमा भरल्यामुळे काय होतं, तुम्ही त्याचा सेल्फ क्लेम करत असता. मग ज्या वेळेस तुम्ही कंपनीला सेल्फ क्लेम करता त्यावेळेस कंपनी काय करते, कंपनीचा जो आपल्या तालुक्याचा विमा प्रतिनिधी असते त्याला शेतावर ते पाठवते. परंतु याच्या अगोदरची गोष्ट सांगतो, जर तुम्ही पीक विमा भरलेला आहे परंतु ई पीक पाहणी केलेले नाही तर तुमचा विमा त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतो. कारण उघड उघड आहे, जर तुमच्या शेतात तुम्ही केलेल्या पिकाची नोंदच नाही तर तुम्ही विमा तुम्हाला कंपनी कुठल्या बेसवर देणार आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा काय होतं की याच्यामुळं काय होतं, तुम्हाला कुठलं अनुदान भेटत नाही. तसेच हे पीक विमा असेल किंवा इतर काही शासनाची योजना असतील त्याचं अनुदान भेटत नाही. तसेच तुम्ही जर जमीन खरेदी विक्री करायला गेला तर तुम्हाला मागल्या तीन वर्षाचं ई पीक पाहणी म्हणजे पीक पाहिजे त्याच्यावरती, तर तुम्हाला खरेदी विक्री करताना सुद्धा या पीक विमा ई पीक पाहणी नसल्यामुळे अडचणी येऊ शकतात. त्यामुळे बघा, ई पीक पाहणी हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या सातबाऱ्यावरती तुमच्या सातबाऱ्यावरती कुठलं पीक आहे हे तुमच्या सातबाऱ्यावरती जर नसेल तर त्याला कुठलाही अर्थ नाही. त्यामुळे तुमची खरेदी विक्री सुद्धा थांबू शकते. तसेच तुम्हाला शासनाचं कुठलंही नुकसान झाले, तुमच्या पिकाचं जर नुकसान झालं तर त्याचं तुम्हाला अनुदान भेटणार नाही. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता जे खरीप दोन हजार पंचवीसचं ई पीक पाहणी चालू होईल, काही शेतकऱ्यांची पेरणी झाली असेल, काहींची व्हायची असेल तर याची मुदत साधारण वीस जून पंचवीस जून पर्यंत असेल साधारण, नक्की तारीख नाही, पण जी काय अपडेट असेल ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. आता याविषयी बघा, हे कोणाकडून जर समजा कुठल्या शेतकऱ्याला समजलं नाही तर शासनाने आता एक नवीन जी आर काढलेला आहे की प्रत्येक गावामध्ये एक रोजगार सेवक असतो, तर त्या ग्राम रोजगार सेवकांची नेमणूक हे ई पीक पाहणी करण्यासाठी केलेले आहे. तर त्यांची मदत घ्या, त्यांच्याद्वारे हे ई पीक पाहणी करून घ्या. जर त्या जर अजून दुसरी काय अडचण असेल, स्वतः करताना काय अडचण असेल तर गावामध्ये ज्यांना याविषयी माहिती आहे त्यांना विचारा. परंतु ई पीक पाहणी हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळे तुम्हाला भविष्यात अडचण येऊ शकते. आता याविषयी हे नेमकं कसं करायचं येत्या दोन दिवसात आपण हा सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत की शेतकऱ्यांना समजावं की याची माहिती नेमकी कशी भरायची. तर त्याच्यामुळे बघा, अजून याविषयी जर काय अपडेट आले आणि त्याची तारीख आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.